सगळ्यात महत्त्वाचं फवारणीचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे, तर मकामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव गेल्या तीन ते चार वर्षापासून मोठ्या प्रमाणात होतोय. तर लष्करी आळी अळी जी आहे ती आपण नियंत्रणात कशी आणू शकतो ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, आपल्या इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. मित्रांनो, पीक जे आहे वीस ते पंचवीस दिवसाचं झाल्यानंतर म्हणजे दोन ते तीन पानं किंवा चार पानावर आपलं पीक आल्यानंतर आपल्याला अळीचा जो प्रादुर्भाव आहे, लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. पानं खाल्लेले दिसतात, शेंड्यामध्ये अळीचं प्रमाण दिसतं मित्रांनो. तर यावेळेस आपल्याला फवारणी करणं आवश्यक आहे. तर यावेळेस फवारणी करताना आपल्याला हमला पाचशे पंचावन्न म्हणजे क्लोरोप्लस सायपर ज्यामध्ये आहे असं औषध तीस ते पस्तीस मिली तुम्ही प्रतिपंप याचा वापर करू शकता. त्याबरोबर इमामेक्टिन बेन्झोएट हे जे औषध येतं मित्रांनो, तर हे तुम्हाला प्रोक्लेम मिळेल, ई एम वन मिळेल, अनेक कंपन्यांचे वेगवेगळे ब्रँड आहेत, त्या ब्रँड नेमने आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट मिळेल मित्रांनो. हे साधारण दहा ते बारा ग्रॅम आपल्याला प्रतिपंपसाठी वापरायचं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून जर तुम्ही पहिली फवारणी केली मित्रांनो, तर लष्करी आळी जी आहे ती खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला नियंत्रणामध्ये आलेली दिसते आणि आपल्या पिकाची वाढ ही योग्य रीतीने होते, हिरवेगारपणा येतो मित्रांनो.